वरण तर आपण नेहमीच करतो, एकदा या पद्धतीने वरण नक्कीच करून पहा. तुम्हा सगळ्यांना खूप जास्त आवडेल याची शंभर टक्के गॅरंटी आहे. अगदी वेगळ्या पद्धतीने मी आज तुमच्यासोबत वरणाची रेसिपी शेअर करते. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा.
हाय हॅलो नमस्ते, मी पूजा. Miaanibarchkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते.
तर हे वरण करण्यासाठी मी नेहमीप्रमाणेच तुरीची आणि मुगाची डाळ घेतलेली आहे. आता इथे मी रोज मिक्स डाळीचंच वरण करते. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही यातली जी डाळ नको आहे ती स्किप करू शकता, पण शक्यतो मिक्स डाळीचं वरण खायला छान लागतं. त्याचबरोबर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही यामध्ये मसूर डाळसुद्धा वापरू शकता. इथे मी जितकं वरण करायचं आहे तितकं इथे डाळ घेतलेली आहे. माझं ते वाटीचं प्रमाणे मी एक वाटी डाळ आम्हा दोघांसाठी घालते. तर पहा, त्यानंतरनं एक लहान कांदा इथे मी असा उभ्या स्लाईसमध्ये कट करून घेतला आहे. आता तो आपण अशा पद्धतीने मोकळा करून यामध्ये घालून घेऊ. कांदा अगदीच बारीक घातला आहे कारण वरणसुद्धा कमी प्रमाणात करणार आहे. जर तुम्हाला जास्त वरण करायचे तर कांदा जास्त घाला. आता ही डाळ मी दोन ते तीन पाण्याने छान स्वच्छ धुवून घेतली. त्यानंतरनं गरजेनुसार यामध्ये पाणी घालून घ्यायचं. आता तुम्हाला वाटेल अच्छा फक्त कांदा घालायचा हे वेगळेपण आहे, तर नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तुमच्या नक्कीच लक्षात येईल या व्हिडिओमध्ये किंवा या रेसिपीमध्ये किती वेगळेपण आहे ते. पहा, आता मी इथे दोन जणांसाठी हे वरण करते, त्यामुळे मी अर्ध्याच टोमॅटोचा वापर केलेला आहे. टोमॅटोच्या आपल्याला बिया काढून घ्यायच्या आहेत. त्यानंतरनं व्हिडिओत दाखवते त्या पद्धतीने टोमॅटो चौकोनी फोडींमध्ये कट करून घ्यायचा. टोमॅटो असा वरणात आधीच घातल्यामुळे तो छान मऊसूत शिजला जातो आणि खायलासुद्धा छान लागतो आणि मिळून येतं वरण आपलं. त्यामुळे शक्यतो टोमॅटो आधीच घालायचा. अगदी थोडंसं हिंग घातलं आणि थोडीशी हळद घातली. सोबतच यामध्ये आपल्याला एक लहान चमचा भरून तेल घ्यायचे आणि त्यामध्ये मीठ घालून ते सुद्धा यामध्ये छान असं मिक्स करून घ्यायचे. यापूर्वी कदाचित तुम्ही या पद्धतीने वरण केलं नसणार आहे. एकदा नक्कीच ट्राय करा. तुम्हाला ही रेसिपी खरंच खाल्ल्यानंतर न समजेल की यात वेगळेपण नेमकं काय आहे आणि किती आहे. चवीमध्ये खूप जास्त फरक पडतो. आता आपण याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊया, म्हणजे आपली डाळ छान मऊसूत शिजली जाईल.
डाळ जर घरची असेल तर शिजायला वेळ लागतो. जर घरची डाळ असेल तर तुम्ही चार पाच शिट्ट्यासुद्धा घेऊ शकता. आता ही डाळ तीन शिट्ट्यांमध्ये अगदी मऊसूत शिजली जाते. पहा, डाळ शिजल्यानंतर सगळ्यात आधी ती घोटून घ्यायची, नाहीतर बऱ्याचदा आपण फोडणी देतो आणि नंतर लक्षात येतं डाळ घोटायची राहिली, मग तोपर्यंत फोडणी करपून जाते. आता डाळ घोटून घेतली की लगेचच बघा एका कढईमध्ये मी इथे अगदी थोडंसं तेल घालून घेतलं. वरणाला तेल खूप जास्त नाही घालायचं. तेलामध्ये मोहरी घालायची, मोहरी छान तडतडून द्यायची. पहा, मोहरी तडतडली की लगेचच जिरं घालायचं. जिरंसुद्धा तेलावरती छान फुलून द्यायचं. त्यानंतरनं दोन मिरच्या उभ्या कट करून घेतलेल्या आहेत, म्हणजे निवडायला सोप्या जातात. त्याचबरोबर ठेचलेला भरपूर असा लसूण. जर तुम्हाला मिरची आवडत असेल वरणातली खायला, तुम्ही बारीक तुकडे करून घातलेत तरी चालेल. आता मिरची आणि लसूण तेलावरती छान असं परतवून घ्यायचे. त्यानंतरनं यामध्ये कढीपत्ता घालायचा. गॅसची फ्लेम बारीक आहे, बारीक फ्लेमवरच आपल्याला हे सगळे जिन्नस परतायचे. जर गॅस मोठा केला किंवा खूप जास्त वेळ परतलं तर जिरं मोहरी करपू शकते. अगदी थोडीशी हळद घालायची. आपण सुरुवातीला सुद्धा हळद घातली, त्यामुळे इथे हळद कमी घालायची. आता यामध्ये मी जे आपण घोटून घेतलेलं वरण होतं ते घातलं आणि थोडं कोमट पाणी घालून घेतलं. पाणी कोमटच वापरा शक्यतो वरणाला, म्हणजे वरणाची जी चव आहे ती आहे तशीच राहते, बिघडत नाही. वरण तुम्हाला किती घट्ट किंवा किती पातळ हवं आहे त्यानुसार तुम्ही इथे ठेवू शकता. पहा, गरजेनुसार मी इथे पाणी घालून घेतले. आपण यामध्ये टोमॅटो शिजताना घातला होता, त्याचबरोबर आपण कांदासुद्धा शिजताना घातलेला आहे, त्यामुळे वरण नंतर छान घट्ट होतं. पहा, चवीनुसार मीठ घातलं. आता या वरणाला छान अशी दणदणीत उकळी काढून घ्यायची, अगदी अशा पद्धतीने. त्यानंतर यामध्ये कोथिंबीर घालायची. मस्त असं दाटसर वरण तयार होतं आणि गॅस बंद केल्यानंतरनं थोड्या वेळाने हे वरण अजून दाटसर होतं, कारण आपण यात टोमॅटो छान गाळ होईपर्यंत शिजवलेला आहे. यापूर्वी तुम्ही अशा पद्धतीने वरणाची रेसिपी केली नसेल, जर केली असेल तर मला कमेंट करून कळवा आणि जर केली नसेल तरीही मला कमेंट करून नक्कीच कळवा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला एक लाईक करा, त्याचबरोबर सबस्क्राईब केल्यानंतर न सोबतचं बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. उद्या भेटूया छानशा रेसिपीसोबत. बाय.